कायची लायकी राहिली?
जुना भांड्यातच काम लावायची तुमची लायकी राहिली या. ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, काय नाटकं लावलं तिकडे असले ओकटे झड. गड्यासारखं काम बघायचं, गड्या ते दिलं सोडून.
आता काय ड्रायव्हिंग करायचं गड्यासारखं नाही तर कसलं काम?
काय आलं की करू वाटलं नाही. आलं त्या कामाला डावलायचं, रिकामा नाटकाचं, ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार. तुम्ही घरात बसा भांडे घाशीत. चला माझ्या दोन चार कामं लावून लागत आहेत भरपूर. नाटकच लावलं तो. उठलं की तीच, उठलं की तीच, एकच घरानं डोकं आउट होऊस तर माणसाचं माणसाच्या मागं काय, आपण तुमचा एक लागलाय, तिसराच माझ्या मागं. इतकं पागलवाणी कसे माणसं करायला मला हेच कळत बाबा. एवढं कसं डोकं आउट झाले केलंय हे लोकांनी माझं.
आज ते सामान घरी आणून टाकावं लागेल.
टाका नाही तर कुठे तिकडे फेकून द्यायचे ते.
लागन कुठं तरी चांगला पॉईंट भेटलास कुठं.
तर तुम्ही घरात बसा.
हे तर का माझ्या बापानं 10-5 कंपनी नव्हत्या खोलून ठेवल्या. हे पुन्हा हाय माय पुन्हा.
आता गॅस संपला, या कशाला भरून आणायचे, नाही तर बसा उपाशी. मला येईल बरं, मी येते बाहेर खाऊन.
आणि काय एक टोपलन काठी घेऊन जाऊ. दे रे बाबा वाढ घे मग.
ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, काय बी तुम्हाला कामच करायचे का नाही मला हेच कळना झाले या.
इथं बसून कोण खाऊ घाले? तो हा का मुहा बाप.
माझ्या बापाच नका आता लई अपेक्षा धरू कोण्याच गोष्टीची.
बरं ते गेले का दवाखान्यामध्ये?
हा म्हणूनच म्हणलं माझ्या बापाला बघा 10-5 रुपये ही नाही म्हणून, लेक बेक नाही म्हणून एखादं 10-5 रुपये जावई म्हणून दिलं तर तिथं बरं होईल. कधी तर हातावर हातात ना 100 रुपये देखील कशा भिकारी आहात काय माहिती तुम्ही.
हम पैदाशी भिकारी है.
म्हणूनच म्हणलं लोकांचं खायला लय खंबीर आहोत की, द्यायला म्हणलं की तुमच्या हातात जड आहे तर.
म्हणजे द्यायला म्हणजे काम काय देत नाही.
काय देत आहो की ढोंबलं.
झोमलं नीट म्हण, नाही तर दुसरंच काय म्हणशील.
काय तर
केस नीट अडकून जाता बाया बेसाल एखाद दिवशी.
तू वाटलं तुझ्या नाही टाकताल काढून, त्यांना काय एवढं भ्या भ्यासारखी आहे का त्या बी तुमच्या वरीस असायला.
काय म्हणले तर कसुलतापूरला नेले का नाही?
बसा माझ्या शांत उडा माझ्या ताण देऊ नका. देणं ना घेणं तिन्ही सांची येणं. आटला की चहा खाली टाकी वाढून ठेवली या.
एकदा काम लागल्यास आता इथं जम बसाय थोडं कामाचं जरा हेच लागते लगेच. तू खाल्ले की कुठं
जरा थोडी तकलीफ सहन करावी लागते. शिक्षण नाही झालं तेवढं हाय क्वालिटीचं शिक्षण तरी करायचं ना मग.
Oh my God, serious again.
मी नाव तो कुठं इंग्रजी नीट वाचायला लगेच काम बघायला ह्याच.
इंग्रजी वाचा येत नाही का मला?
बघा हा काय येतं कुठं बसून इंग्रजी वाचायला.
बघ तिथं काय लिहिलंय बघ, VH बालाईन बघ इंग्रजीमध्ये.
पाणी भरलं तरी उठायचा पत्ता नाही, पहिल्याच कामाला उठायचं नाही. जाता आता त्या टपरीवर तर मला दिसा तुम्ही तुमचं कसं करते बघा तुम्ही.
सामान तर आणायला जावं लागेल.
हा म्हणूनच म्हणलं माणूस घरात 3-4 वाजता येते, सकाळी 7ला 8ला गेलेलं तुम्हाला वाटत नाही कसं गेलंय, काय खाल्लंय नाही खाल्लंय. जाता तिथं बसता येता उभी घरात तुम्ही आज झालाच तुम्ही घराच्या बाहेर मला सांगते.
घराच्या बाहेर नाही गेल्यास काम कोण कोण आणून देईन मला?
तसं तुम्ही लईच कामाचे होतो, लईच काम दिवा करू, काम करून दिवा लावणार होतो.
जाऊ का फरचीच्या गोडाऊनला मग उचलायला?
जा फरशा उचला नाही तिकडे काय करायचं ती करा तुम्ही. हो तुमची माया करायच्या लायकीची नव्हती तुम्ही, तुम्हाला चांगलं हलून ठेवायच्या लायकीच्या होत तुम्ही. जा बसाव नाही गप. जाऊ दे, 8 वाजले असतील मग.
तुला कोणी अडविलंय? ते बिस्किट राहिले का आणून देतो. अवसान तर लागेल की खायला बोलायला. गण्या उठ बाबा, बोल बोल, काय येईल तोंडामध्ये बोल.
पाणी नाही, पाण्याचं बाहेर बकेटा वाजायला.
आता मग गरम माल खायलाच पाणी नाही.
भाडं आहे आज, कालचं तारीख होती, द्याच कसं द्यायचे 7,500 रुपये.
गळ्यातलं लाकट मोडीत असते मी. रात्री झाला असेल बड्डे बाजा आमचा, थाटामाटात केला असेल उघड. तसं काय झालं बघायला?
नाही ठुलाय तसाच.
तुझ्या धास्तीनं असलं बोलण्यानं का वाळून वाळून गेलं मला लोक ते माझी तब्येत बघून कामाला सल्ले घेणं गेलेत, म्हणतात म्हातारा माणूस याला काय काम होणार आहे.
अहो तुम्ही मला वाळवून टाकताल की, इतकं तर बेकार माणूस होत. वान गरीब आहे, गुण आहे का गरीब?
मग गुण गावे गुणाचे, मन माझ्या मनाचे, पण धन नाही कुणाचे. एकटी ढोसाले चहा पण कुणाला म्हणण्यात लेकराला उठ म्हणावा, चहा पी म्हणा, आंघोळ कर म्हणा, तोंड धु म्हणावं. बघा आता एक वाटी चहा झालाय आणि दुसरी वाटी भरती. पुन्हा इकडून लगेच बिस्किट उचली ती हळूस.
कोण म्हणतोय, कोण म्हणताय का नाही माझ्या धास्तीनं वाळून गेलंय म्हणून त्याला का नाही येऊन घर भागव म्हणावं. कोण म्हणणार नाही घर म्हणणार आहे ती. कोण दीडशे आहे त्याच्या कानाखालीच कान सुला तोंड त्याचं गाल लाल धरत करते. कोणता साहेब आहे का कोणते मित्र आत्र कुत्रे आहे ती घरात भागव म्हणावं त्याला येऊन, म्हणजे कळतंय तुला.
त्यांचेच वांगे वाचले तर
म्हणूनच म्हणलं
माझे नाहीत कोणी मित्र इथं.
मग फायदा आगले बघले घरामागले तिकडं फक्त मला दावायचे नाही ते. किती वाजले सांगा लवकर.
7:30, 7:45.
आज पैसे नाही झाले, बसा तसंच. गॅस बी संपला आता.
आज गाण्या इकडे तिकडे मागून खायचीच पाळी आपला,
थोडी साखर वाटायची विचार मध्ये.
की तुझ्या तोंडला गोडवा यावा म्हणून टाकली तुम्ही, इतकं मायानं बोलतीच म्हणून.
मला आता कोणाची माया येईना झाली. माझं मध्ये मायाचं कार्य संपलंय शरीर इथून माझं माया संपली माझ्या इथून. सगळं कळालंय मला कोण कुणाचं असतं कोण कुणाचं असतं. त्याच्यामुळे मला माया कुणाचीच नाही.
तर गाणं आहे ना, नाही रे नाही कुणाचे कोणी.
माया नाही मला कुणाचीच माया. माझ्या अंतःकरणात मायाचा काय म्हणतात ना, पाषाण झाले आता, दगड झालाय माझ्या काळजाचा.
तो हायतच उलट्या पासनाची, तुला कधी कुणाची माया येते
देवाला माहिती असेल कुणाचं किती कुणाची नाही.
देव जाणे.
तेच म्हणताय निर्भीड व्हा आता.
उरक उरक हुका मला फटीशीन तू.
तुम्ही लगेच भागपट्टी करून आंघोळ करून जाता होती तर बसा खेपायला, मी येतेच तिकडून लगेच.
निघ.